नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की दहावीच्या एकेचाळीस एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. मी चाळीस एपिसोडमध्ये काय येणार हे आधीच सांगितलं होतं आणि ते सर्वजण चाळीस एपिसोडमध्ये आलं सुद्धा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एकेचाळीस एपिसोडमध्ये नेमकं काय काय येणार आहे. तर तुम्ही मागील एपिसोड पाहिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम दाद्या आणि दाद्याच्या आई लग्नाच्या पैशाची जुळवणी करत असतात. लग्नासाठी त्यांना खूप जास्त पैसे कमी पडतात, तेव्हा ते कर्ज घेण्याचा विचार करतात, परंतु त्यावर दाद्या एकदम नकार देतो. त्यानंतर त्याची आई बोलते की माझ्याकडे काही सोनं आहे ते आपण विकून टाकूयात, परंतु दाद्या यालाही नकार देतो. दाद्या त्यावर एक आयडिया करतो, म्हणतो की ते सोनं आपण विकण्यापेक्षा गहाण ठेवूयात, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला पैसे आले की ते आपण परत घेऊ शकतो. ही सर्व गोष्ट आभ्या तिथे झोपलेला असून तो ऐकत असतो. खरंच गरीबाच्या घरी एखादं लग्न ठरलं तर आनंद येतो की दुःख हे कळतच नाही. त्यानंतर पुढच्या सीन मध्ये आपल्याला दाखवलं आहे की रेश्मा, पल्लवी ते सर्वजण भांडी वासने खेळतात, परंतु खरं तर हा सीन नाही टाकायला पाहिजे, कारण की कुठलीच दहावीची मुलं इतक्या उशिरापर्यंत भांडी बसणे वगैरे नाहीत खेळत. परंतु ठीक आहे. तर नंतर नेक्स्ट सीन मध्ये आपल्याला दाद्या, त्याची आई, त्याचा मामा आणि त्याची मामी हे सर्वजण एकत्र बसलेले दाखवले गेले आहे. तेथे त्यांची चर्चा ठरते की लग्न कुठे करायचं, लग्नाचा खर्च किती असेल. परंतु मामी जी आहे ना ती म्हणते की लग्न हे आपल्याकडे नसलं पाहिजे, लग्न हे दाद्याकडे आणि त्यांच्याकडेच असलं पाहिजे आणि लग्न हे आपल्या दारात नसून त्यांच्याकडेच असलं पाहिजे. दाद्या काही न बोलता याला डायरेक्ट होकार देऊन टाकतो. त्यानंतर आपल्याला खूप खतरनाक सीन बघायला भेटतो. सर्वत्र डोंगर, पवनचक्क्या आणि त्यामध्ये दाद्या आणि दाद्याची बायको फिरायला येतात. फिरायला म्हणण्यापेक्षा आपण भेटण्यासाठी येतात असं म्हणू शकतो. सुपारी फुटल्यानंतर भेटायचं तर नसतं, परंतु तरी हे लपून भेटतात, आपल्या मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगतात. नेक्स्ट सीन पाहून तर तुम्ही शंभर टक्के भावुक झाले असणार, कारण की पुढचा सीन हा दाद्या आणि दाद्याच्या मित्राचा दाखवलेला आहे. दाद्याचा मित्र त्याला त्याच्या लग्नासाठी मदत करतो. दादा तेव्हा त्याला सांगतो की आता लग्न झालं की मी सुद्धा मुंबईला येणार आहे कामासाठी, परंतु तो त्याला समजावून सांगतो की खरं सुख तर गावाकडेच आहे. येथे काम करायला सुरुवात केल्यानंतर एक तर पगार कमी भेटतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधीच सुट्ट्या भेटत नाही. गावाकडली जी मज्जा असते ना ती वेगळीच असते. परंतु दादा त्याचं जास्त काही मनाव घेत नाही, कारण की त्याने त्याच्या होणाऱ्या बायकोला वचन दिलेलं असतंय. खरंच हा सीन खूपच भावुकपूर्ण आणि सत्य परिस्थितीवर आधारलेला आहे. नंतर लास्ट सीन मध्ये आपण पाहतो की सर्वजण कपडे घ्यायला गेलेले असतात आणि ते ते सर्वजण कपडे घेतात आणि एकदम छोट्याशा आणि लास्ट सीन मध्ये आपण पाहतो की दाद्या आणि आभ्या पत्रिका छापणाऱ्याकडे जातात. तर इथेच आपल्याला एपिसोड संपलेला पाहायला भेटतो. तर पुढच्या एपिसोड मध्ये दाद्याचं लग्न बघायला भेटणार आहे आणि दाद्याच्या लग्नात केवढा, साक्षी व सगळे त्याचे मित्रमंडळी येणार आहे. केवढा आल्यामुळे रेश्मा थोडी नाराजच दिसणार आहे. तर या एपिसोड मध्ये कांबळे सरांचं आणि त्यांचं काहीच दाखवलं नाही, तर पुढच्या सीन मध्ये आपल्याला थोडासा भाग त्यांचा पण बघायला भेटू शकतो. तर चला तर मग ज्यांना ज्यांना एक्केचाळीस एपिसोड पाहायचा आहे त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हो, ज्यांना ज्यांना माहित नाही की गुरुवारचा एपिसोड कधीपासून सुरू होणार आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहू शकता.